बघा, जर 5P बराबर 6Q बराबर 3R बराबर 7S तर PQRS पैकी कोणत्या अक्षराची किंमत सर्वाधिक आहे असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न ऑलरेडी अवेलेबल आहेत. तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यानं ते विचारलेले असतात. प्रस्तुत प्रश्न सोडवण्यासाठी एक के स्थिरांकाची योजना करा. म्हणजे आम्हाला या स्थिरांकावरून पर्टिक्युलर PQRS यांच्या किमती काढता येतील. ते कसं करायचं सर? लक्ष द्या. इथं गणित म्हणते की 5P जेवढे तेवढेच 6Q आहेत, 6Q जेवढे तेवढेच 3R, 3R जेवढे तेवढेच 7S. मग पर्टिक्युलर प्रत्येक PQRS या अल्फाबेटची किंमत काढायची कशी? तर 5P आणि हा के स्थिरांक समोर मांडा. आता या P ला एकटं करा, या के कडे जाताना 5 भागीला स्वरूपात का मांडायचे? तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणीला असेल भागीला स्वरूपात. म्हणजे P बराबर के छेद 5 हे आम्हाला कळालं सर. इथं समोर 6Q, समोर हा बराबर म्हणून Q, आपलं के स्थिरांक मांडा. Q ला इथं एकटं करा, या के कडे जाताना 6 भागीला म्हणजे Q बराबर के छेद 6. त्याचप्रमाणे 3R बराबर के, R ला एकटं करा, के कडे जाताना 3 भागीला. तत्परायण 7 S बराबर सुद्धा हा स्थिरांक S ला एकटं करा, के कडे जाताना 7 भागीला. आता दुसरी एक विशेष गोष्ट अशी की हे जे 5, 6, 3 आणि 7 छेदस्थानी असलेले अंक आहेत ते इथं मांडा. 5, 6, 3 आणि 7 यांचा लसावी काढा. आता बघा, 3 न भाग जातो या दोन संख्यांना, 5ला जात नाही, 5 असेच, 3 दोन्ही 6, 3 1 3, 7 असेच. आता लसावी म्हणजे उभ्या सारणीतील सामायिक, आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा गुणाकार असतो. हे सामायिक, हे असामायिक अवयव, म्हणजे हे 3 सोबत गुणीला 5 गुणीला 2 गुणीला 1 गुणीला 7 हा संपूर्ण गुणाकार 3 5 15 2 30 गुणीला 7 210 हा लसावी सापडतो. आता याच्या पुढची गंमत लक्षात घ्या. पर्टिक्युलर PQ लक्षात घ्या. PQRS च्या किमती काढायच्या कशा? मग आता इथं P म्हणजे काय आहे लक्ष द्या. P म्हणजे आहे K छेद 5, याच्या सोबत हा प्राप्त झालेला लसावी घेणे ही साधी आणि सोपी युक्ती लक्षात ठेवा. आता हा भाग कसा जाईल तर 5 चोक 20, एक उरला झाले 10, 5 दोन्ही 10, म्हणजे इथं P बराबर 42 हे आम्हाला समजलं. पुढं Q म्हणजे K छेद 6, Q म्हणजे K छेद 6, याच्यासोबत हा लसावी घ्या, हा भाग द्या. साहीन तिरी 18, उरले 3, झाले 30, 6 पंच 30, म्हणजे इथं या Q ची किंमत 35 आहे हे आम्हाला कळालं. R बराबर K छेद 3, R बराबर K छेद 3 सोबत लसावी, हा भाग 3 7 21 म्हणजे 70 न जातो, याचा अर्थ R म्हणजे 70. आता शेवटचं यस म्हणजे काय सर, तर यस बराबर K छेद 7 आहे, सोबत लसावी घ्या, 7 3 21, उरलं 0 3 वर, म्हणजे इथं यस बराबर 30. सर्वाधिक किंमत कोणत्या अक्षराची, त्याचं उत्तर 70 हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. उत्तर काय तर सर्वाधिक किंमत असलेलं अक्षर आहे आर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा लेकरांनो सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. आणि पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवायचं असेल तर माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला असंख्य प्रश्न दररोज अभ्यासता येतील. सोबत कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही.